रसायन मिश्रित पाण्यानं इंद्रायणी नदी फेसाळली आहे. लाखो वारकऱ्यांचं श्रद्धास्थान असलेल्या इंद्रायणीमध्ये आता प्रदूषण पाहायला मिळत आहे. आळंदीतील वारकरी बांधवांमध्ये नाराजीचा सूर आहे. लाखो वारकऱ्यांचं श्रद्धास्थान असलेली पवित्र इंद्रायणी नदी आज पुन्हा फेसाळली आहे. नदीकाठी असलेल्या अनेक औद्योगिक कंपन्यांमधील रसायन मिश्रित पाणी तसेच मैला मिश्रित पाणी नदीच्या पात्रात सोडलं जात आहे. त्यामुळे गेल्या अनेक वर्षांपासून नदीच्या प्रदूषणात वाढ होतीये. वारंवार याबाबत प्रशासनाकडे पाठपुरावा करून देखील परिस्थिती जैसे थेच असल्याचं दिसतंय.
ही नदी इतकी प्रचंड प्रदूषित झालेली आहे की तिकडं पाहावंसं पाहावंसं सुद्धा वाटत नाही. पिंपरी चिंचवड महानगरपालिका, राज्य शासन आणि महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळ यांच्या बेजबाबदारपणामुळे ही नदी प्रदूषित झालेली आहे आणि नदी प्रदूषणाला पिंपरी चिंचवड महानगरपालिका, प्रदूषण नियंत्रण महामंडळ आणि महाराष्ट्र शासन हे जबाबदार आहे.
संतांचे पाय ज्या पाण्याला लागतात त्याला तीर्थत्व प्राप्त होतं आणि या इंद्रायणी मातेला जगद्गुरु तुकोबारायांचा, माऊलींचा स्पर्श झालेला आहे, सगळ्या संत मांदियाळीचा स्पर्श झालेला आहे. याची जाणीव ठेवून ही आपली माता आहे ही भावना प्रत्येकाच्या मनात जागृत होऊन या नदीच्या काठावर राहणारे नागरिक आणि शासन प्रशासन या सगळ्यांच्या सहभागातून ज्याप्रमाणे लंडनमध्ये थेम्स नदीचा कायापालट झाला त्याप्रमाणे आपल्याही ठिकाणी होऊ शकतो. फक्त लोकांचा सहभाग आणि इच्छाशक्ती जर प्रबळ असेल तर या संकटातून मार्ग निघू शकेल.